श्री स्वामी समर्थ. सर्वांचं श्री स्वामी दत्त यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण श्री स्वामी दत्त यूट्यूब चॅनलला जर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. आपण विविध व्हिडिओच्या अंतर्गत यूट्यूबमध्ये आपण सर्व प्रकारचे जे स्तोत्रमंत्र आहेत आणि भगवतीच्या सेवा, स्वामी महाराजांच्या सेवा ह्या सर्व जाणून घेत असतो. त्यासाठी शेअर आणि सबस्क्राईब जरूर करावं. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आज आपण बघूया की असं कुठलं स्तोत्र आहे ज्या स्तोत्रामुळे आपल्याला शत्रूंपासून होणारी पीडा जी आहे ती पीडा आपल्याला हरण होईल व शत्रूंचं भय निवारण होईल व घरामध्ये शांतता नांदून शत्रुभयापासून शांतता राहेल किंवा आपली भाऊबंदकी असेल त्याच्यामध्ये जर आपल्याला त्रास होत असेल किंवा शेती संबंधित काही गोष्टी असतील किंवा शेतरस्ता किंवा कुठल्या अशा कुठल्याही प्रकारच्या घरासंबंधी असतील किंवा प्रॉपर्टी संबंधित कुठल्याही अडचणी आपल्याला असतील किंवा नोकरीमध्ये कुठलीही अडचण आपल्याला असेल, म्हणजे कुठल्या व्यक्तीपासून जर आपल्याला त्रास होत असेल तर त्या त्रासापासून मुक्तता होण्यासाठी आपण कुठलं स्तोत्रमंत्र रोजच्या दैनंदिन देवपूजेमध्ये वाचलं पाहिजे की ज्याच्या प्रभावाने या सर्व शत्रूंचा म्हणजे पराभव होऊन आपला सत्याचा विजय होईल. त्यासाठी आपण एक अद्भुत स्तोत्राबद्दल एक माहिती आपण आज घेऊ या व्हिडिओच्या अंतर्गत घेऊन आलेलो आहोत. यासाठी या व्हिडिओच्या अंतर्गत कुठलीही अंधश्रद्धा पसरवण्याचा प्रयत्न आपण करत नाही आहोत, पण या स्तोत्राचं महत्त्वच एवढं आहे की या स्तोत्राच्या पठणाने आपल्या सर्व शत्रूंचा हरण होतो व आपल्या घरामध्ये शांतता नांदते. नकारात्मकता जर घरामध्ये असेल तर ती दूर होते व घरामध्ये चिरकाल लक्ष्मी टिकते आणि सदैव संरक्षण, कारण रक्षण सर्वात महत्त्वाचं असतं. कारण आपण कुठेही जातो तेव्हा स्वतःचं रक्षण आपण करत असतो. गाडीवर जात असताना टू व्हीलर किंवा फोर व्हीलर कोणत्याही पद्धतीने आपण जेव्हा प्रवास करतो तेव्हा आपलं रक्षण करतो. जसं पायामध्ये आपण चप्पलच घालतो की आपल्या पायाला इजा होऊ नये, गाडी चालवत असताना आपण हेल्मेट घालतो की आपल्या डोक्याला इजा होऊ नये. त्याचप्रकारे दैनंदिन जीवनामध्ये आपल्या परिवाराचं संरक्षण व्हावं यासाठी या उद्दिष्टाने हा व्हिडिओ आपण बनवत आहोत. तर आपण सर्वात आधी जाणून घेऊया की हे स्तोत्र कुठलं आहे. तर या स्तोत्राला असं म्हटलेलं आहे का कालभैरव स्तोत्र म्हणून हे आहे. तर आपण कालभैरव अष्टक हे तर ऐकलेलंच असेल, पण त्याहूनही प्रभावी कालभैरव स्तोत्र हे आहे. आणि कालभैरव स्तोत्र हे स्तोत्र संस्कृतमध्ये आहे. या स्तोत्राचे पठण भक्त श्रद्धा आणि भक्तिभावाने जर केले तर कालभैरव जे देव आहेत ते सदैव प्रसन्न राहतात व <clears throat> आणि जो कोणी पठण करणार असतो त्याला वेद आणि शास्त्रे माहीत होतात व प्रचंड ज्ञानाने आपल्या भक्तांना मार्गदर्शन ते कालभैरव महाराज करत असतात. भगवान शिवाची अनेक रूपे आहेत, अवतार आहेत. त्यातील मूळ व तपस्वी सर्वत्र पूज्य असलेले त्यांचे पशुपतीनाथ आणि विश्वनाथ अवतारही प्रसिद्ध आहेत. त्यामध्ये भगवान शिवाच्या सर्वात भयानक अवतारापैकी एक अवतार म्हणजे काळभैरव. शिवाचे हे रूप नग्न, काळे कवटीचे हार घातलेले, तीन डोळे, चार हातात विनाशाची शस्त्रे आणि सापांनी बांधलेले दाखवलेले आहे. तर कालभैरव म्हणजे हे काल नाही आणि उद्याही नाही, तो सध्याच्या काळात नेहमीच उपस्थित असतो. तसेच भगवान कालभैरव हे काशी नगरीचे स्वामी आहेत, त्यांच्या प्रतिकात्मक अर्थही आहे. तंत्रामध्ये काशीला भुवयाच्या मध्यभागी असलेले ज्ञानचक्र म्हणून ओळखले जाते. कालभैरव चित्रण मोठे विक्राळ आणि भीतीदायक आहे. याचा अर्थ केवळ का नष्ट करतो असा नाही आहे. या जगामध्ये सर्वांचं इच्छापूर्तीसाठी आणि संरक्षणासाठी या देवतेची स्थापना केलेली आहे. आणि कालभैरवाचा जर जप केला किंवा कालभैरवाच्या मंत्राचा जप केला किंवा कालभैरवाचं जर आपण अमावस्येच्या दिवशी जर पूजन वगैरे केलं, मंदिरात जाऊन त्यांचा मानसन्मान जर व्यवस्थित केला तर त्याचे काय आपल्याला लाभ होतात ते आपण बघणार आहोत. कालभैरवाच्या नामाचा जर आपण 108 वेळा जप जर केला तर मनुष्याला अनेक रोगांपासून मुक्तता मिळते. रोगाने जे ग्रासित लोक आहेत त्यांना रोगापासून मुक्तता मिळते व त्या घरामधील मुलांना दीर्घायुष्य लाभते. शनिवारी किंवा मंगळवारी आपल्या घरी जर कालभैरव स्तोत्राचा पाठ आपण केला तर सर्व संकट जे आहेत अकस्मात येणारे त्यांचा पासून मुक्तता भेटते. आणि एक दुसरं कवच पण आहे, तर त्या कवचावर आपण बघूया, ते भैरव कवच म्हणून आहे. अकाल मृत्यू त्याने टळत असतो आणि या स्तोत्राने सुद्धा अकाल मृत्यू टळतो. कालभैरवाची जर पूजा केल्याने पत्रिकेतील जे दोष आहेत मंगळाचे वगैरे सर्व ते दोष शांत होतात. आणि राहू केतूच्या उपायात कालभैरवाची पूजा करणे हे देखील ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेले आहे, चांगले सांगितलेले आहे. त्याचबरोबर कालभैरवाची उपासना केल्याने कुटुंबात सुख, शांती, समृद्धी तसेच आरोग्य लाभते. श्री कालभैरव अहंकार नियंत्रणात ठेवण्यात म्हणजे मदत करतात, आपल्याला कुठल्याच पणाचा मीपणा येऊ देत नाहीत. ते अत्यंत दयाळू आणि आपल्या भक्तांना धनधान्य, संपत्ती, समृद्धी प्रदान करणारे असतात. आणि कालभैरवाचे अनेक स्तोत्रमंत्र असतात, परंतु त्यातील हे कालभैरव स्तोत्र जे आहे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आता येणारी अमावस्या जी आहे ती अमावस्या आपण सर्व पितृ अमावस्या म्हणून ओळखल्या जातो. ते पितरांचं आपण त्या दिवशी पूजन, श्राद्ध तर्पण करत असतो. परंतु जर आपण या दिवशी कालभैरवाची जर एक नारळ त्यांना अर्पण केलं आणि खडीसाखरचा नैवेद्य त्यांना अर्पण केला किंवा कांदा आणि बाजरीची भाकर त्यांना आणि मिरचीचा ठेचा आपण त्यांना अर्पण केला, मंदिर जर असेल तर, आणि जर नसतील तर काहीच हरकत नाही. आपल्या घरामध्ये आपण 11 अगरबत्त्या लावून या कालभैरव स्तोत्राचं 11 वेळा जर आवर्तन घेतलं आणि नित्यामध्ये जर रोज आपण या कालभैरव स्तोत्राचं जर पठण केलं, कालभैरव अष्टक तर आपण म्हणत असतो, तर कालभैरव अष्टकाबरोबर या कालभैरव स्तोत्राचं जर आपण पठण केलं तर घरामधील सर्व कुटुंबांचे संरक्षण होते, सर्वांना दीर्घायुष्य लाभते, घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर नांदते. घरातील प्रत्येक कुटुंबातील सदस्याचं संरक्षण प्रत्येक वेळी या कालभैरवाच्या स्तोत्राने जर म्हणत असाल तर संरक्षण होते. घरामध्ये चारही दिशांनी आपल्या घराचं एक प्रकार जर बंधन असेल तर ते बंधनमुक्त होते, अकस्मात येणारे संकटे टळून जातात आणि घरामध्ये सुखशांती समाधान लाभते. जर आपल्याला शत्रुपीडा असेल तर आपण जर प्रार्थना करून कुलदेवी कुलदेवासमोर बसून जर कालभैरव स्तोत्राचं पठण केलं तर शत्रूंपासून निर्भयता होते व म्हणजे त्याची भीती राहत नाही शत्रूची आणि शत्रूपासून होणारा जो त्रास आहे तो कमी होतो. नोकरी व्यवसायामध्ये जर आपल्याला त्रास असेल, कोणी उच्च अतिउच्च अशा कॉम्पिटिशनमध्ये जर आपल्याला त्रास असेल तर त्या त्रासातून सुद्धा मुक्तता होते. अनेक त्रासांपासून आणि रोगांपासून, सर्वात महत्त्वाचं, रोगाने ग्रसित व्यक्तीने जर कालभैरव स्तोत्राचं जर पठण केलं तर ते रोग हळूहळू तत्काळ कमी व्हायला लागतात. आणि असं दिव्य हे स्तोत्र कालभैरव स्तोत्र आहे. याचं पठण तुम्ही नक्की 11 वेळा 11 अगरबत्त्या लावून आपल्या कुलदेवी कुलदेवासमोर आणि महाराजांसमोर बसून नक्की करावं व ती रक्षा आपल्या घरामध्ये शिंपडावी, फुंकावी, लावावी कपाळी आणि आपल्या पर्समध्ये एका कागदामध्ये पुडी बांधून आपल्या सोबत संरक्षणासाठी पवित्र म्हणून ठेवावी. आणि अनेक असे त्याचे दिव्य अनुभव आहेत आणि आलेले आहेत, तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की त्याचा अनुभव येईल. कालभैरव स्तोत्र कुठंही तुम्हाला इंटरनेटमध्ये मिळून जाईल, त्याचं डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा आपण कालभैरव स्तोत्र दिल्या जाईल आणि <clears throat> तुम्ही त्याचा अनुभव स्वतः घेऊ शकता. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. त्यासाठी आपल्या स्वामी दत्त श्री स्वामी दत्त चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.